नमस्कार मित्रांनो, आपल्या संस्कृतीत गुरुला देवापेक्षाही उंच किंवा श्रेष्ठ असा दर्जा देण्यात आलेला आहे. याचं कारण म्हणजे गुरु आपल्या शिष्यांसाठी झिजतो आणि शिष्याला आयुष्यात वरती जायला, पुढे जायला मदत करतो. पण आज जो शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे आणि या बाजारात आपल्या सर्वोच्च न्यायालयाला देखील अनेकदा कणव येते, दया येते, तशीच गोष्ट आत्ता घडलेली आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या सरकारने जवळपास सव्वीस हजार, म्हणजे नक्की आकडा साधारणतः साडे पंचवीस हजाराच्या आसपास आहे, शिक्षकांची भरती केली आणि ही भरती करताना पात्र शिक्षकांच्या ऐवजी भ्रष्टाचार आणि वसुली करून जे शिक्षक किंवा जे उमेदवार सात सात लाख रुपये देतील अशा लोकांची भरती करण्यात आली. म्हणजे बघा, एका शिक्षकामध्ये समजा जर सात लाख रुपये गोळा करण्यात आले असतील तर साडे पंचवीस हजार शिक्षकांचे किती पैसे याचा हिशोब तुम्ही करू शकता. एवढा प्रचंड पैसा गोळा केला गेला. यामध्ये तृणमूल काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि पदाधिकारी जबाबदार होते. त्याच्यामध्ये स्टेट लेवल एंट्रन्स टेस्ट वगैरे जी असते, S L S T, state level selection test, याच्यामध्ये गडबड घोटाळा करण्यात आला. ज्या उमेदवारांना चांगले मार्क मिळवले होते त्यांना कमी दाखवले, ज्यांना कमी मार्क मिळाले होते, जे नापास होते त्यांना पास केलं आणि अशा रीतीने शिक्षकांची निवड करण्यात आली. त्यामध्ये शांतिप्रिय लोकांनाही विशेष प्राधान्य देण्यात आलं असे आरोप केले जातात. अर्थात ते जोपर्यंत सिद्ध होत नाही त्याच्यापर्यंत मी त्याच्याबद्दल खात्रीशीररित्या बोलणार नाही, कारण राजकारणात कधीकधी अशा गोष्टी भावनेच्या आधारावर केल्या जातात. दोन हजार सोळा सालच्या या घोटाळ्यावर कोलकाता उच्च न्यायालयाने निर्णय दिला. त्यांनी सांगितलं की या सगळ्याच्या सगळ्या शिक्षकांची भरती रद्द करा. म्हणजे दोन हजार सोळा सालानंतर परीक्षेच्या आधारावर यांना घेण्यात आलं होतं. आता जवळपास नऊ वर्ष त्यांना सेवेमध्ये होतील. कोलकाता उच्च न्यायालयाने सांगितलं की त्यांची भरती रद्द करा आणि त्यांनी जो पगार घेतलेला आहे सरकारचा, लक्षात घ्या, एक शिक्षक दर महिना किमान चाळीस हजार रुपये, प्राथमिक शाळेचा शिक्षक, तुम्हाला हा आकडा कमी वाटेल, कारण पश्चिम बंगालमध्ये अजूनही सातवा वेतन आयोग लागू नाही, अजून तिथे सहावाच वेतन आयोग चालू आहे आणि त्यामुळे देशातल्या अन्य राज्यांपेक्षा किंवा महाराष्ट्राच्या तुलनेत आपण म्हणतो तसं पश्चिम बंगालमध्ये शिक्षकांचे आणि एकूणच सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार थोडेसे कमी आहेत. पण तरी देखील पश्चिम बंगालच्या स्टँडर्डनुसार एक शिक्षक किमान महिना चाळीस हजार रुपये ते अनुभवी शिक्षक किंवा ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल असा शिक्षक आणि सिनियरिटी असेल असा शिक्षक ऐंशी ते नव्वद हजार रुपयापर्यंत त्याचा महिन्याचा पगार जाऊ शकतो. हे सगळे शिक्षक नवीन भरती केलेले असावेत आणि त्यामुळे मी काही त्यांचा पगार ऐंशी नव्वद हजार रुपये धरणार नाही, पण चाळीस ते पन्नास हजार रुपये एका महिन्याचे म्हणजे वर्षाचे साधारणतः सहा लाख रुपये, सहा लाख गुणिले साडेपंचवीस हजार आपण हिशोब करा किती मोठा घोटाळा पश्चिम बंगालमध्ये झाला आहे. आणि हे सगळं जेव्हा तपासात पुढे यायला लागलं तेव्हा त्याला सहकार्य करायच्याऐवजी तृणमूल काँग्रेसनी, ममता बॅनर्जींनी हे सगळं प्रकरण झाडाय झाकायचा प्रयत्न केला. पहिले झाडायचा प्रयत्न केला, मग झाकायचा प्रयत्न केला. हे जे आपण लहानपणी काही स्कॉलरशिपच्या परीक्षात ते म्हणतात ना गोळे रंगवायचे, <laughs> आता म्हणजे ऑप्टिकल मार्क रिकग्निशन म्हणतात त्याला, पण आपण त्याला ते गोळे रंगवायचे म्हणतो. पाच पर्याय असतात त्याच्या एक एकायचं. तर पहिला त्याच्यामध्ये घोटाळा करण्यात आला. दुसरी गोष्ट, ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली, ज्यांना चांगले स्कोर मार्क आले त्यांना दूर करण्यात आलं. आणि हे सगळं करण्यामध्ये सरकारचे वरिष्ठ मंत्री म्हणजे याच्यामध्ये पार्थ चटर्जी आणि आणखीन आमदार माणिक भट्टाचार्य, पार्थ चटर्जी हे तर शिक्षण मंत्री होते तेव्हाचे, आमदार माणिक भट्टाचार्य या दोघांना तेव्हा ईडीनी म्हणजे एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी अटक केली होती. कारण काही शिक्षकांच्याकडून ही बातमी समोर आली की त्यांनी सात सात लाख रुपये दिले. एकवीस शिक्षकांनी समोर येऊन हे घोषित केलं आणि त्याच्यातनं या सगळ्याचा तपास सुरू झाला. आणि जेव्हा हे सगळं केलं तेव्हा ममता बॅनर्जी जशा प्रकारे संजय राऊत, उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे किंवा कनिमोळी किंवा स्टॅलिन वगैरे जशा प्रकारची बोंब ठोकतात की हे सगळं आईस लावायचा विचार आहे, E D, C B I, income tax आणि राज्यांच्या कारभारात ढवळाढवळ करण्याचा हा प्रकार आहे. आणि त्यांनी खूप थयथयाट त्याच्या मागे केला. प्रकरण कलकत्ता उच्च न्यायालयात गेलं. कलकत्ता उच्च न्यायालयाने हे सगळं तपासलं आणि त्यांच्याही लक्षात आलं की हा खूप मोठ्या प्रमाणावर झालेला घोटाळा आहे. त्यांनी ही सगळीच्या सगळी भरती बेकायदेशीर ठरवली आणि नुसती बेकायदेशीरच ठरवली नाही तर त्यांनी सांगितलं की या शिक्षकांना त्यांनी आत्तापर्यंत कमावलेला पगार व्याजासहित बारा स बारा टक्के व्याजासहित परत करावा लागेल, कारण हा सगळा करदात्यांचा पैसा आहे. त्या निकालाविरुद्ध ममता बॅनर्जींनी प्रचंड थयथयाट केला. त्यांनी सांगितलं की आम्ही हा निर्णय मान्यच करणार नाही, म्हणजे आम्हाला उच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, आम्ही सर्वोच्च न्यायालयात त्याच्याविरुद्ध जाऊ. सर्वोच्च न्यायालयामध्ये पश्चिम बंगाल सरकार या निकालाविरुद्ध गेलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल की ही सगळी भरती प्रक्रिया रद्द झाली पाहिजे, नव्याने सुरू केली पाहिजे, तो निर्णय कायम ठेवला. पण शिक्षकांकडून पगार वसूल करण्याच्या बाबतीत मात्र सर्वोच्च न्यायालयाला दया आली. त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या शिक्षकांना याची कल्पना नव्हती त्यांना याचा भुर्दंड कशाला भोगावा लागेल, आणि पुन्हा नऊ दहा वर्षात सहा लाख म्हणजे एकेका शिक्षकाकडनं विचार करा पन्नास लाख रुपये आणि व्याजासकट बारा टक्के व्याजाने घ्यायचे झाले तर साठ सत्तर लाख रुपये तरी किमान वसूल केले जाणार. हे शिक्षक ते पैसे कुठून आणणार? आणि त्यामुळे हा जो वसुलीचा भाग आहे त्यांच्याकडनं वसुली करण्याचा तो भाग सर्वोच्च न्यायालयाने एक वेगळी केस म्हणून चालवण्याचा निर्णय घेतला. त्याच्यावर कधी निकाल लागेल असं वाटत नाही, पण मला वाटत नाही की शेवटी ही वसुली होईल, कारण मानवतेच्या दृष्टिकोनातनं की त्या शिक्षकांची काय चूक, त्यांनी बिचाऱ्यांनी तर लाच दिली असेल सात सात लाख रुपये, म्हणजे एकदा लुटले गेल्यावर पुन्हा कसे लुटले जाणार, असा मानवीय विचार माननीय न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालय करू शकतं. आणि त्यामुळे त्याचा जेव्हा निकाल लागेल त्याची चर्चा तेव्हा केली जाईल. पण आत्ताही सर्वोच्च न्यायालयाचे निकालही मान्य करण्यास ममता बॅनर्जी यांनी नाखुशी दाखवलेली आहे, तयारी दाखवलेली नाही की आम्ही हा निर्णय मान्य करू शकत नाही. सुरुवातीला उच्च न्यायालयाचा निर्णय आला तेव्हा त्यांनी या लोकांना पुन्हा एकदा घेण्याचा, आणि सगळ्यात गंमत म्हणजे जागा होत्या चोवीस हजार पण भरती केली साडेपंचवीस हजार जणांची, म्हणजे ती पण भरती ज्या पोस्टच नव्हत्या त्या पोस्टसाठी पण भरती करण्यात आली. म्हणजे हा तर घोटाळा किती मोठा आहे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आता ममता बॅनर्जींनी पुन्हा एकदा आकांड तांडव केलेला आहे. मला खात्री आहे की त्यांच्या सुरात सूर मिळवायला मुंबईपासनं ते चेन्नईपर्यंत आणि राहुल गांधी पण आणि कदाचित इतरही नेते, अरविंद केजरीवालही, हे सगळे त्या सुरात सूर मिसळून गायला लागतील. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की भारत आज जगात तुलनेने मागे का पडलेला आहे? भारतीय लोक देश सोडून जातात तेव्हा परदेशात, परदेशातल्या विद्यापीठात, तिकडच्या उद्योगात ते का चमकतात? याचं कारण दोन मूलभूत व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आणि त्याच्यातही मंगेशकर रुग्णालयाबद्दलची आत्ता बातमी आहे, त्याच्याबद्दल व्हिडिओ करताना मी अजून संवेदनशीलता दाखवतोय, कारण म्हणजे याच्यात सारासार विचार न करता आरोप केले किंवा काही निष्कर्ष काढला तर नुकसान होतंय ते समाजाचं होतंय, पण हा प्रकार अतिशय गंभीर आहे. पण हीच सगळी अवस्था आरोग्य व्यवस्थेची झालेली आहे आणि शिक्षण व्यवस्थेची झालेली आहे. आणि पश्चिम बंगाल हे काही एकमेव राज्य नाही अशा गोष्टी झालेलं. आपल्याकडे काँग्रेस आणि खास करून काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकार होतं तेव्हा असंच सगळं राजकीय नेत्यांच्या टीचर ट्रेनिंग कॉलेजची ज्या प्रकारची दुकानं थाटली गेली, कुठे सुविधा आहेत सुविधा नाहीत, त्यांना ज्या प्रकारच्या परवानग्या दिले देण्यात आल्या, तिथून ज्या प्रकारचे पैसे वसूल करण्यात आले की शिक्षक भरतीसाठी पैसे द्या आणि मग म्हणजे टीचर ट्रेनिंगच्या कॉलेजसाठी फी बरोबर देणगी द्या आणि मग नोकरी घेऊन जा वगैरे अशा प्रकारचं, त्याच्यातनं जी शिक्षक भरती झाली त्यामुळेच ते एक महत्त्वाचं कारण आहे की आज प्रत्येक दुसरा माणूस, प्रत्येक जण ज्याला परवडतो तो माणूस आपल्या मुलांना सरकारी शाळेच्या ऐवजी खाजगी शाळेत घालतोय. राजकीय नेतेही स्वतःच्या मुलांना कधी सरकारी शाळेमध्ये घातल्याचं काही उदाहरण नाही. एक आर आर आबा पाटलांसारखेच, आता तेही कितपत नंतरच्या काळात ते खरं आहे की नाही माहिती नाही, पण असे काही मोजके लोक सोडले तर कुठल्याही राजकीय नेत्यांनी आपल्या मुलांना सरकारी शाळेत घातल्याचं उदाहरण आत्ताच्या काळात, मराठी शाळेत घातल्याचंही उदाहरण फारसं नाही आहे. जाऊ दे, त्याच्यात तो विषय मिक्स करायला नको, पण ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे मग हा प्रश्न पडतो की मग सर्वोच्च न्यायालयाला जरी दया आली तरी करदात्यांचा हा जो पैसा अयोग्य ठिकाणी खर्च केला तो वसूल कोणाकडून करायचा? आणि त्यामुळे जर शिक्षकांकडनं हा पैसा वसूल करता येत नसेल तर तृणमूल काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडनं किंवा पक्षाकडनं हा पैसा व्याजासकट वसूल करण्याची गरज आहे. अशा गोष्टी राज्या राज्यात चालू आहेत आणि त्या कोणीही थांबवू शकत नाही. कदाचित काही भाजपशासित राज्यातही अशा गोष्टी चालू आहेत, पण या गोष्टी जोपर्यंत आपण सुधारत नाही तोपर्यंत काही विश्वगुरू तर जाऊ दे, पण एक बऱ्यापैकी मानवी विकास निर्देशांक आणण्याचंही स्वप्न हे केवळ स्वप्नच राहणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.